नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आई बनवणार आहे दिवाळीचा फराळ, चिवडा बनवणार आहे दिवाळीचा फराळमध्ये. चला तर जाऊया आपण, बघूया कशा बनवतात आणि कशा प्रकारे बनवतात, काय काय टाकतात ते पण तुम्हाला दाखवते. चला तर जाऊया. इकडे लेवण घेतात टोपाला, आपल्याला चुलीवरती बनवायचं आहे, त्याच्यामुळे टोप करपायला नको, त्याच्यामुळे लेवण घेतात. हे बघा, हे बघा इकडे पोहे घेतलेले आहेत, पातळ पोहे घेतलेले आहेत, जाडेवाले नाही. दोन प्रकारचे पोहे येतात, एकदम हे पातळ आहेत. आणि हां, ही चणा डाळ ती भिजत टाकलेली, हे बघा. आणि इकडे घेतलेली आहे, इकडे बडीशेप, आपला खोबरा, लसूण, मिरची, कढीपत्ता, धना, शेंगदाणे आणि इकडे राय आहे, मीठ आणि साखर. हे एवढे प्र प्रकारचे पदार्थ टाकायचे आहेत आपल्याला चिवड्यामध्ये. हे दुपारी उन्हामध्ये टाकलेले आहे, पण हलके हलके शेकून घ्यायचं आपण. थोडे थोडे घेऊन हलका हलका गरम करायचा आहे, कारण आम्ही उन्हामध्ये दुपारी टाकलेला आहे. एकदम कुरकुरीत हो होण्यासाठी आपण थोडा शेक देऊया पोह्यांना, म्हणजे एकदम कुरकुरीत होते. हे बघा, असे हलवून घ्यायचं, थोडा शेक द्यायला पाहिजे त्याला. हे बघा, आपले पोहे चांगले शेकून घेतलेले आहेत. आता साईडला काढून ठेवूया आपण. तेल टाकतायत टोपामध्ये. इकडे आई आलेली आहे.
कांदा पण आता कसं काय होतं चिवडा?
चिवडा
चिवडा बनवतो दिवाळीचा. दिवाळी.
दिवाळीचा एक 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 बनवत जायचा, कारण शेताची कामं चालू आहेत ना, मग आता संध्याकाळचंच बनवायला लागतं.
हा.
इकडे आई चणा डाळ टाकतायत, ती फ्राय करून घ्यायची तेलामध्ये. हे बघा, थोडी लालसर करून घेऊ, कडक कडक.
हे जाम आहे तो काय शेंगदाणा कुठं आहे? शेंगदाणा थोडं घे चालू.
हे बघा, चणा डाळ फ्राय करून घेऊया. बघा, आपली चणा डाळ फ्राय करून झालेली आहे, ती काढून घेऊया आपण.
इथं पेंड होती ती काय ती?
जेवाय बनावा. निघाली डाळ.
आता आपण शेंगदाणे फ्राय करून घेऊया.
भाजी एवढ्याला वाट.
हे बघा, चांगले उकलून द्यायचं शेंगदाणे. बघा, आपले शेंगदाणे उकल उपालले, ते काढून घेऊया आपण. सुरुवातीला आपण पहिले राय टाकलेली आहे फोडणीला, लसूण टाकलेली आहे.
मिरची
आता टाकूया मिरची, कढी
कळही हिंग बडे
बडीशेप आणि थोडा कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यावर एकदम टेस्ट एकदम भारी येते, सुगंध.
धना टाकू.
आणि धने,
नंतर खोबरा टाकतो.
सुका खोबरा. हे सर्व फ्राय करून घ्यायचे.
जराशी.
आपण टाकूया हळदी पावडर. आपण फोडणीमध्ये हे पोहे टाकून घेऊया. हे बघा, आपली फोडणी मस्त झालेली आहे. त्याच्यामध्ये पोहे ॲड करायचे. हे असं मिक्स करून घेऊया. हा बघा आपला चिवडा. त्याच्यामध्ये अजून शेंगदाणे आणि चणा डाळ ॲड करायची आहे. हे बघा, आता चणा डाळ टाकतायत.
चणा डाळ झाली हो टाकून.
हां,
माप टाकले.
आणि आपण फ्राय केलेले शेंगदाणे. आता आपण टाकणार आहे चवीपुरतं मीठ.
माप नको, मीठ टाकू.
हे बघा, आपण मीठ टाकलेलं आहे.
तर साखर तर जरा साखर थोडी.
आणि थोडी साखर, साखर थोडी टाकली का एकदम टेस्ट भारी. हे बघा, आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. पूर्वी चिवडा खायला लागली. पूर्वी कसा झाला? आवडला? चला तर मंडळी, कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर tata, bye bye.
Bye bye.